अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज आहे चौदा ऑगस्ट. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे अरे तो परमेश्वर आहे, त्याची कृपा महत्वाची, भाग दोन. सद्विचार हाच परमेश्वर. हा सेतू हिमाचलापासून नेपाळ, अफगाणिस्तान, पाकिस्तान, भूतान, श्रीलंका आदी देश अलीकडे निर्माण झाले, तिथेपर्यंत हिंदू संस्कृती होती. अर्थात हिंदू संस्कृती म्हणजेच सिंधू संस्कृती होय. मी हिंदू धर्माच्या बाबतीत बोलत नाही. हिंदू संस्कृतीने व्याप्त असणारा हा एवढा मोठा देश हिंदुस्थान, याच्यावरती आता मुस्लिम ख्रिश्चन संस्कृती आक्रमण करीत आहे. याचे नक्की कारण काय, हाच प्रश्न स्वामी विवेकानंद, स्वातंत्र्यवीर सावरकर यांना विचारण्यात आला. सर्वसाधारणपणे दोघांचे उत्तर एकच आले आले. त्याचे उत्तर असे होते, मुस्लिम संस्कृती अथवा ख्रिश्चन संस्कृती आपल्या धर्माबाबत जागरूक राहून जे काही त्यांच्या हातून नित्य नियम घडत आहेत व एकरूपता दिसते आहे, तसा नित्य नियम व एकरूपता आपल्या हिंदू धर्मामध्ये आढळत नाही. संस्कृतीचे पालन न झाल्या कारणाने हिंदू धर्म अधोगतीला निघालेला आहे. म्हणजे नक्की काय होते पहा, मुस्लिम धर्मामध्ये अथवा ख्रिश्चन धर्मामध्ये त्यांच्या नमाज व प्रार्थनेच्या वेळेला सारा समाज एकवटलेला असतो. त्यावेळी कोणीही विचार करणार नाही, आता पाहुणे आलेत काय करावे, किंवा मी एवढा उच्च शिक्षित आहे मी कशाला जाऊ, अशा गोष्टींना ज्यांच्या त्यांच्या ठिकाणी थारा नसतो. सातच्या नमाजाला ते पावणे सातला हजर असतात. दुसरी गोष्ट अशी, त्यांची नमाजाची पद्धत सर्वत्र सारखीच आहे, त्यांचे रसूल एकच आहेत. आपल्यात मात्र हे चित्र दिसत नाही. जितके पंथ तितक्या प्रार्थना असल्या तरी हिंदू संस्कृतीची एक वेगळी प्रार्थना असावी, ती सर्व पंथाच्या प्रार्थनेच्या शेवटी म्हणावी, असा विचार दुर्दैवाने झालेला नाही. दुर्दैवाने याचे नियोजन झाले नाही. पूर्वीच्या काळी संत मंडळींच्या आचरणातून आणि कृतीतून नित्यनियम घडत होता.
संत मंडळी त्या त्या परिसरामध्ये धर्माच्या कार्यार्थ सामान्य जनांना एकत्र करीत होते. घरोघरी हरिपाठ चालू आहे का याचा विचार व्हायचा, नसेल तर अडचणी विचारल्या जायच्या, त्यावर मार्ग काढले जायचे. दुर्दैवाने अशा गोष्टीसाठी आता कुणाला वेळ नाही. तो जो तो दूरदर्शनच्या या वेड्या पडद्यासमोर बसून आपला वेळ नाहक खर्ची करत आहे. तुम्ही एकत्र येऊन तुमची ताकद जोपर्यंत दाखवत नाही तोपर्यंत विविध संस्कृतीचे तुमच्यावरती आक्रमण होणारच आहे. आपली विश्वात्मक प्रार्थना म्हणजे मंत्र पुष्पांजली, ओम यज्ञेन यज्ञमजयंत देवास्थानी धर्मानी. या प्रार्थनेचा मुख्य गाभा हाच आहे. माझ्या जीवनात जीव असेपर्यंत मी कायम हिंदू संस्कृतीचे रक्षण करण्यासाठी सभासद असेन, म्हणजेच सभासद इति. ही प्रार्थना सर्वांना यायला हवी, ती सर्वांना ती सर्वांनी म्हटली जावी. मात्र जे पूजा अर्चा करणारे आहेत त्यांचेच विराम, त्याच्याबद्दल एक वाक्यता नाही. प्रत्येकाची म्हणण्याची तऱ्हा वेगळी, आरती सुद्धा काही जण शुद्ध म्हणत नाही, याच्यासारखे दुर्दैव कोणते? याबद्दल एक वाक्यता केलीच पाहिजे. अहो गोरोबा कुंभार, तुम्ही तेर ढोकीचे ना, तिथली लोकसंख्या किती? समजा दहा हजार. तर त्याचे नियोजन लावणे, त्यांना एकत्र करणे, प्रार्थना म्हणून घेणे हे कार्य गोरोबा काकांचे आहे. आज कोणी गोरोबा होत नाही, सावतामाळी होत नाही, संत ज्ञानेश्वर होत नाही. समाजासाठी वेळ द्यायला कोणाकडेच वेळ नाही. मग कोणी कोणाला एकत्र आणायचे हा प्रश्न राहतो. आपण आपल्या धर्मावर पूर्ण प्रेम केल्याशिवाय इतर धर्मांना त्याच्या जाणीव होणार नाहीत, त्यामुळे हिंदू धर्मावर आक्रमण होणार. म्हणून महाराज म्हणतात, नियम निसर्ग आणि संस्कृतीचे पालन म्हणजे धर्माचे पालन होय. समाजासाठी वेळ देणे, समाज सुसंस्कृत करणे, त्यांना प्रार्थनेचे वेड लागणे, धर्मावर प्रेम करावयास शिकवणे, आपल्या धर्मावर प्रेम करावयाचे मात्र इतर धर्माचा अनादर करायचा नाही. या गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत हे महाराजांचे म्हणणे आहे. या कार्याची अपेक्षा श्री महाराजांना सुद्धा आहे. असे जो करतो तो महाराजांना आवडतो, ही त्यांचीच सेवा आहे. अरे हा माझेच कार्य करीत आहे, त्याला मला आशीर्वाद दिलाच पाहिजे असे महाराजांना वाटावे, असे आपले कार्य असावे. हिंदू स्वतःची संस्कृती का नष्ट करीत आहे? हिंदू कसाच जागृत होत नाही. म्हणून संतांनी मानवाच्या कल्याणार्थ सर्वात सोपा नाम मार्ग काढला. मात्र सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणायचे, नाम आणि काम अर्थात कार्य हातात हाता घालून सांगड बांधेल तेव्हा खऱ्या अर्थाने हित साधणार आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.